सुटला गाडी क्रमांक चौदा सुटला आणि चौदा मध्ये एकच गाडी बोलते एकच गाडी बोलते सुंदर अशी गाडी बोलते आणि गाडी एकतीस गाडी उभा ते गाडी क्रमांक चौदा मध्ये अतिशय सुंदर आणि एकट्याच निर्वाद वर्चस्व गाडी क्रमांक चौदाचा तास क्रमांक पाच वारी मोर्या ग्रुप जांभूळवाडी या गाडीचा एक नंबरला जोरवारी मालकाच त्या शनिवार हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाली डायरा ठिकाणी अखेर किंवा मजबूत बांधा म्हणून संबोधलं जात असा सिद्धिनायक देवाची जगदीश बाप्पू शिंदे यांचा या ठिकाणी पेस्टन बावीस अकरा